नमस्कार मंडळी, MAK Kattaवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय हिंद. हीच भावना देशभरात आज पहाटेपासून आहे. किंमत किंमत चुटकीभर सिंदूरची, किंमत चुटकीभर सिंदूरची, दमदार कामगिरी आपल्या भारतीय सैन्य दलाची, हाच भाव प्रत्येकाच्या मनात आहे. मंडळी, भावना सर्व स्तरावर व्यक्त होत आहेत. आज पहाटे किंवा सकाळी प्रत्येक जण आपापल्या वेळेनुसार जेव्हा रोज जागा होतो, झोपेतनं उठतो, त्याला पहिली बातमी जी मिळालेली आहे ती ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्याची बातमी मिळाली. भारतात आणि जगात प्रत्येक भारतीयाला प्रचंड असा अभिमान वाटलेला आहे. अत्यंत सफाईदारपणे पिन पॉइंटेड असे हल्ले चढवले गेले. थेट घुसून 9 ठिकाणी, तब्बल 9 ठिकाणी हल्ले केले गेले. हे हल्ले करताना त्याचे पुरावे सुद्धा परत घेऊन आलेले आहेत. त्यामुळे कुठल्याही राजकीय पक्षाला, ज्या राजकीय पक्षांनी आज स्वागत केलंय पण काय सांगावं, बुद्धी फिरेल, निवडणुका जवळ आल्या की तोल जाईल आणि ते पुरावे मागतील, त्या सगळ्यांकरता पुरावे उपलब्ध झालेले आहेत. हा हल्ला करताना म्हणजेच हे ऑपरेशन सिंदूर करताना जे अवघ्या 23 ते 28 मिनिटात झालेलं आहे, मध्यरात्री नंतर आणि पहाटेपूर्वी जे पूर्ण झालेलं आहे, त्यात काळजी घेतली एकही निष्पाप नागरिक मारला जाणार नाही, कुठल्याही नागरिकाची जी मालमत्ता आहे त्याचा विध्वंस होणार नाही. 9च्या 9 ठिकाणं ही सातत्याने नियमितपणे अगदी रोज भारत विरोधी कारवाया करण्याची जी प्रशिक्षण केंद्र आहेत त्या 9 ठिकाणांना उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. जिथे धर्मांधता, कट्टरता, मूलतत्ववाद, हिंदू द्वेष शिकवला जातो आणि अशी वैचारिक जडणघडण करताना त्याच वेळी शस्त्रास्त्र चालवायला शिकवतात, बॉम्ब फोडायला शिकवतात, त्याच वेळी थेट फिदाईन व्हायला शिकवतात. अशा 9 ठिकाणी हे हल्ले केले आणि एका अर्थाने पाकिस्तानचं कंबरडं मोडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
म्हणजे या हल्ल्यांची जगभर चर्चा आहे, ती होणं स्वाभाविकच आहे. आणि म्हणून मी असं म्हटलं की प्रत्येक देशवासीय या केलेल्या हल्ल्यांमुळे परत एकदा आपली मान अभिमानाने उंचावून फिरत आहे. दिनांक 22 एप्रिल ते दिनांक 7 मे हा कालखंड आठवा, काही फार मोठा नाहीये, जेमतेम 15 दिवस आहे. दिनांक 22 एप्रिलला दुपारच्या वेळी जम्मू काश्मीर येथे पहलगाममध्ये, जिथे साधारणपणे पर्यटकांना नेत नाहीत, जिथे पर्यटकांना नेणं फक्त खेचर गाढव घोड्यांवरनं शक्य आहे, तिथे पर्यटकांना नेलं गेलं आणि तिथे पर्यटकांचा धर्म विचारून नागडं करून कलमा पडायला लावून त्यांच्या गोळ्या त्यांना ठार मारले आणि कुंकू पुसली, टिकल्या ओरबाडल्या गेल्या. हे सगळं हिंदू म्हणून झाले, विसरू नका. कोण काय म्हणेल याची काळजी करू नका. हे त्याच्यामुळेच झालेलं आहे, त्यामुळेच झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर ऑपरेशन सिंदूरचं महत्व लक्षात घ्या. त्या छोट्याशा कुंकवाची, त्या छोट्याशा टिकलीची, त्या सिमूरभर सिंदूराची किंमत आणि मोल जाणून घ्या. ते जगाला आज कळलेलं आहे. आपण जाणून घेणार आहोत की नाही? आपण पुरोगामित्व आणि फॅशनच्या नावाखाली कुंकू, टिकली, सिंदूर याची टिंगल करतो आणि म्हणून अन्य पंथीयांचं फावतं. पण याची किंमत, याचं मोल किती अनमोल आहे, याचं अनन्यसाधारण महत्व काय आहे, हे ऑपरेशन सिंदूरनी सांगून दिलेलं आहे. आणि म्हणून या ऑपरेशनचं नाव सिंदूर असं आहे. आता मंडळी काळजी घ्या पुरोगाम्यांच्या, लिबरलांच्या, सेक्युलरांच्या, वोकच्या, न्यू लेफ्टच्या, म्हणजे संपादक, पत्रकार, कवी, कलाकार, साहित्यिक असं जे एक कंपू आहे, असा जो एक टोळका आहे, त्याच्या नादी लागू नका. आणि सिंदूर, कुंकू, टिकली लावायचं की नाही तुम्ही ठरवा, काही हरकत नाही, फॅशन वाटेल ती करा, पण किमान त्याची टिंगल टवाळी खिल्ली उडवू नका, कारण ते आता ऑपरेशन सिंदूर झालेलं आहे. जगाच्या युद्धशास्त्राच्या इतिहासाच्या पानात हा अध्याय कायमचा लिहिला जाणार आहे. आणि ज्या ज्यावेळी युद्धशास्त्राची चर्चा होईल त्या त्यावेळी प्राधान्याने ऑपरेशन सिंदूर शिकवलं जाईल. त्यामुळे ह्याचं महत्व अनन्यसाधारण आहे. परत परत
हा केवळ भावात्मक भावुकतेचा विषय नाही, तो तसा आहेच, कारण हल्ले भारतीय आत्म्यावर झाले होते, पण तो तितकाच महत्वाचा असा विषय आहे की जगालाही संदेश देणार हे ऑपरेशन सिंदूर आहे. हे ऑपरेशन सिंदूर मानवतेला विरोध करणाऱ्या प्रत्येकाच्या विरोधात आहे, सहअस्तित्व नाकारणाऱ्या प्रत्येकाच्या विरोधात आहे, एकेश्वरवाद लादणाऱ्या प्रत्येकाच्या विरोधात आहे आणि ज्याला विविधता, लोकशाही, सृजनशीलता, मानवता, बंधुभाव विकास आणि
टिकवायचा आहे त्या सगळ्यांना. म्हणूनच या ऑपरेशन सिंदूरचं समर्थन करण्यावाचून गत्यंतर नाही. जगाने तसाच मेसेज, तसाच संदेश दिलेला आहे. प्रत्येकाने ऑपरेशन सिंदूरचं समर्थन केलेलं आहे, पर्याय नाही. कारण एकमेव आपला देश आहे की जो सातत्याने दहशतवादाविरोधाची लढाई लढतोय आणि जगाला सांगतोय की दहशतवादाचा मुकाबला केला नाही तर तुम्ही सुरक्षित नाही. आमचं जम्मू काश्मीर, आमचं पूर्वांचल, आमचा पंजाब, आमचं नागपूर, आमचं पश्चिम बंगाल, आमची मुंबई, आमचं पुणे, आमचं तामिळनाडू, आमचं केरळ, अशा केवळ भारतातच ही समस्या नाही, ही जागतिक समस्या आहे. आम्ही ती केव्हाच ओळखली. 1971च्या युद्धानंतर, बांगलादेशाची निर्मिती झाल्यानंतर आता आपण भारताला हरवू शकणार नाही हे लक्षात आल्यापासून हा दहशतवाद भारतात थैमान घालतोय आणि त्या दिवसापासून आपण याला सामोरे जातोय. ऑपरेशन सिंदूरनी ते परत एकदा अधोरेखित करून जगाच्या लक्षात आणून दिलेलं आहे आणि म्हणून या ऑपरेशन सिंदूरचं राजकीय दृष्ट्या अतिशय महत्व आहे. मंडळी, या सगळ्याचे परिणाम दूरगामी आहेत का? आहेत. याची चर्चा होणार का? तर होणार. आपण कालच्याच MAK कट्ट्याच्या भागात असं म्हटलं होतं की आता भारतीय अर्थव्यवस्था ही चौथ्या क्रमांकावर जाणार, लवकरच ती तिसऱ्या क्रमांकावर जाणार. त्याचवेळी मुडी या अन्य मापन संस्थेने असा संदेश, असा एक अंदाज व्यक्त केला, जर भारत पाकिस्तान युद्ध झालं तर त्याचे परिणाम पाकिस्तानला भोगावे लागतील, पण भारताच्या जीडीपीवर त्याचा काहीसा परिणाम होईल. परंतु या सगळ्याचा दूरगामी विचार करून निर्णय झालाय, निर्णय अंमलात आलाय, करून दाखवलाय आणि 9 ठिकाणं उद्ध्वस्त केलेली आहेत. ह्या सगळ्याचे आता आणखीन चर्चा होणार आहे, आणखीन काही गोष्टी आपल्या समोर येतील. मॉकड्रिल होणार आहे, म्हणजे आता मॉकड्रिल आहे, प्रत्यक्ष ड्रिल करून झालेलं आहे. अतिशय गुप्तता पाळली गेली, कोणालाही कळू दिलं नाही, कारण तसं कळू द्यायचंच नसतं. आणि विशेषतः माध्यमांना ते इतके उथळ झालेले आहेत, ज्या प्रकारे माध्यमं वार्तांकन करत होती, म्हणजे 22 एप्रिल ते 7 मे जवळजवळ सगळ्या वाहिन्या पाकिस्तानात घुसल्या होत्या, कुठल्या कुठल्या प्रदेशात घुसल्या आणि तिथूनच वार्तांकन करतात, अशा प्रकारचं एक चित्र या सगळ्या वाहिन्यांनी निर्माण केलं होतं. यातनं जनभावना विस्कळीत होतात, अस्वस्थ होतात आणि काहीशा प्रवृत्त होतात. ते सगळं टाळून नेमकेपणाने भारत सरकारने, भारतीय सैन्य दलाने आपली कामगिरी फत्ते केलेली आहे.
हे ऑपरेशन अतिशय सफाईदारपणे करण्यात आलं. तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे, त्यामुळे त्या तंत्रज्ञानाचा पुरेपूर वापर करून नेमक्या अतिशय कमी वेळात भारतीय सैन्य दलाची हानी न होता हे ऑपरेशन केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय सैनिकांना, सैन्य दलाला खुली छूट दिली होती. निर्णय करा, कारवाई करा असं म्हटलं होतं. त्याच्यामुळे त्याचंही महत्व आहे. राजकारण ह्याची चर्चा करायची नसली तरी ते अपरिहार्य आहे. 1971चं युद्ध, बांगलादेशाची निर्मिती हे जर तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांचं यश असेल तर ऑपरेशन सिंदूर हे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं यश नाही का म्हणायचं? मग दुटप्पीपणा का? आणि इथेच नेमकी प्रश्न उभे राहतात, म्हणून ते विचारलेही पाहिजेत आणि मग त्या प्रश्नांची उत्तरं मागितली पाहिजे. जे आजही प्रसार माध्यमातल्या काही जणांच्या पोस्ट बघा, ज्या टोळक्याचा कंपूचा मी उल्लेख केला, म्हणजे त्यांनी भाजपचं, मोदींचं विरोधक असण्याबद्दल काही नाही, पण असं करता करता ते राष्ट्राच्या विश्वासार्हतेविषयीच प्रश्न निर्माण करतात, थेट सैन्य दलाविषयी शंका निर्माण करतात. म्हणून त्यांच्या पोस्टही जागरूकपणे बघा. म्हणजे हा गंभीर विषय आहे आणि विषय जेव्हा गंभीर असतो तेव्हा केवळ चेहरे चौकोनी करून उपयोग नसतात, आपली जाण समज वाढवावी लागते. आपण त्या अर्थाने सगळे सर्वसामान्य आहोत. आपलं घर, कुटुंब, नोकरी, व्यवसाय, आपलं रोजचं जगणं, रोजचे व्यवहार हे आपण करणारे आहोत. पण म्हणूनच मंडळी आपलीच जबाबदारी आहे आणि ही अशी सर्वसामान्य हीच भारताची शक्ती आहे, हेच भारताचं सामर्थ्य आहे. कारण आपणच मंडळी प्रगल्भ आहोत, समजूतदार आहोत, भान आणि जाण असणारी आहोत. त्यामुळे उतावीळपणा परवडत नाही, ते परत एकदा सिद्ध केलेलं आहे. 22 एप्रिल ते 7 मे एक वेगळ्या प्रकारचं वातावरण देशात, चीड, संताप, आक्रोश, मागणी, युद्धाची मागणी, या सगळ्या पार्श्वभूमीवर वॉर मॉंगर न होता, म्हणजे युद्धोन्मादाचं प्रदर्शन न घडवता किंवा युद्धज्वर न नसताना एक वेगळ्या प्रकारचं सफाईदार हल्ला चढवणं हे फार महत्वाचं होतं. लोकशाहीच्या रक्षणाकरता केलेला हा ऑपरेशन सिंदूर आहे, ते जाणून घेतलं पाहिजे. दीर्घकाळ होणारी चर्चा, त्या चर्चेच्या निमित्ताने निर्माण केलेले गैरसमज, केले जाणारे गैरसमज, काही फेक न्यूज चालवल्या जातील, काही नॅरेटिव्ह सेट केले जातील, त्यातून आपल्याला समूह मन म्हणून ह्याची उत्तरं शोधायची आहेत. आणि म्हणून चिमूटभर सिंदूर त्याचं महत्व अनन्य साधारण आहे, ते परत परत लक्षात घेतलं पाहिजे. हे सगळं आपण आपल्या घरात, ऑफिसमध्ये जिथे राहतो तिथे बोललं पाहिजे, चर्चा केली पाहिजे. आपली जबाबदारी आहे पुढच्या पिढ्यांना, तरुणाईला, लहान मुलांना हे सगळं सांगितलं पाहिजे भारताचं सामर्थ्य काय आहे आणि आपण काय घडवलेलं आहे.
अन्यथा काय होईल, आपण आपला इतिहास विसरलो, पुरुषार्थ विसरलो, शौर्याकडे पाठ फिरवली तर परत एकदा पहलगाम म्हणूनच होतं. अशा घटना का होतात याचाही आपण विचार केला पाहिजे. म्हणून मंडळी, ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्य दलाच्या मागे उभा असलेल्या कणखर नेतृत्वाची दखल आपण घेतली पाहिजे. सैन्य दल, भारतीय तिन्ही दलं आपली ही अतिशय समर्पित आहेत आणि त्या समर्पणाच्या भावनेमुळेच आज आपण देश म्हणून सुरक्षित आहोत. सुमारे 100 किलोमीटर पलीकडे जाऊन अवघ्या 23 ते 28 मिनिटात परत येणं हे सोपं काम नाही, पण आपला देश सुरक्षित राहावा, आपल्या देश बांधवांचं आनंद टिकावा, त्यांचं रोजचं जगणं सुसह्य यावं याकरता सैन्य दलांनी केलेली ही धाडसी कारवाई आहे. आता आणखी एक मुद्दा घेऊ आणि थांबू. आज जे सगळं ऑपरेशन सिंदूर पार पडलं, त्याचं ब्रीफिंग झालं, ते briefing wing commander Vyomika Singh आणि कर्नल सोफिया कुरेशी यांनी केलेलं आहे. याचंही महत्व आहे. दोन महिलांनी संपूर्ण ऑपरेशन कसं केलं, अतिशय नेमकेपणाने केलं. मंडळी, जी आज सकाळची 10ची जी प्रेस कॉन्फरन्स होती ना, ती सगळ्यांकरता आदर्श आहे. प्रेस कॉन्फरन्स कशी घ्यावी, त्यात नेमकं कसं प्रकारे बोलावं, त्यात प्रेझेंटेशन किती करावं, ही केवळ राजकीय पक्षांना नाहीये. आता एकूणच प्रेझेंटेशन करण्याची सवय सगळ्यांना लागलेली आहे. काही झालं की पीपीटी सादर केली जाते, कुठल्याही प्रकारचं ऑफिस असो, कॉर्पोरेट असो, कॉर्पोरेट नसो, तर कशा प्रकारे ब्रीफ केलं पाहिजे, कशा प्रकारे सादरीकरण केलं पाहिजे, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजची पत्रकार परिषद होती. त्या दोन महिलांचं तिथे असणं खूप महत्वाचं आहे. एकूणच भारतीय महिलांचं जगाच्या पटलावर अनन्यसाधारण वेगळेपण आहे हे मान्य करा. त्यामुळे स्त्री पुरुष समानता, स्त्री सबलीकरण याची चर्चा नाही, याची थेट कृती करणारे आपण आहोत. आणि म्हणून या दोघींचं सादरीकरण किंवा त्यांनी प्रेसला ब्रीफ करणं हा जगालाही संदेश आहे. मित्रांनो, हे जे वर्ष आहे ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मशताब्दीचं वर्ष आहे. देव, देश आणि धर्मासाठी अहिल्यादेवींनी आपलं अख्खं आयुष्य समर्पित केलं होतं. त्यांच्या त्रिशताब्दीच्या वर्षात ऑपरेशन सिंदूरची माहिती द्यायला दोन महिला सैन्यातल्या अधिकाऱ्यांचं येणं हाही एक वेगळेपण आहे. आणि त्यामुळे आपण कुठे आहोत याचं एकदा आपल्यालाच दर्शन या निमित्ताने घडलेलं आहे, जगाला संदेश दिलेला आहे. आम्ही समानतेच्या गप्पा मारत नाही, आम्ही समानतेची कृती करतो. पुस्तकं, परिसंवाद, चर्चा, कथा, कविता, कादंबऱ्या यातून स्त्री पुरुष समानता, सबलीकरण याच्याविषयी केवळ आम्ही बोलत नाही, तर प्रत्यक्ष क्षेत्रात स्त्री सामर्थ्याच्या करता आम्ही पुरस्कर्ते आहोत. आणि आम्ही आहोत म्हणजे ते आम्ही दाखवण्याकरता नाहीये, तर तो आमचा सहज स्वभाव आहे, हे परत एकदा सिद्ध झालेलं आहे. एकीकडे आजही मुस्लिम स्त्रिया बुरख्यात, शरियात अडकलेल्या असताना या दोन महिलांचं जगासमोर येणं हे खूप महत्वाचं आहे. एकूणच मंडळी, ऑपरेशन सिंदूरच्या बाबत अधिकाधिक माहिती हळूहळू येईल, आणखीन काही घडामोडी घडतील, ही जेव्हा माहिती येईल तेव्हा अनेक प्रकारची चर्चा होत राहील. आता उद्या सर्वपक्षीय बैठक होणार आहे, त्यात आणखीन काही माहिती दिली जाईल. जेवढी गरजेची माहिती आहे ना तेवढीच घेण्याचा प्रयत्न करावा. खूप काही वेगळं शोधण्याच्या नादी लागू नये. देशाचं हित कशात आहे ते लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे फेक न्यूज पासनं, चुकीचे व्हॉट्सअप मेसेज, चुकीच्या आपल्याकडनं काही फॉरवर्ड शेअर होत नाही ना, याचीही आपण काळजी घेतली पाहिजे. जागरूकता, सावध राहणं हे अखंडपणे करावं लागेल. आपली जी क्षमता आहे त्या क्षमतेनुसार आपल्याला आपला परिसर सुरक्षित आहे ना याची काळजी घ्यावी लागेल. ऑपरेशन सिंदूरचा अर्थ व्यापक अर्थाने लक्षात घेण्याची गरज आहे आणि तो अर्थ असा आहे की आपल्या परिसरातली सगळी कुंकू टिकल्या सिंदूर लावो न लावो ते सुरक्षित राहायचे असतील तर अखंड सावधानता आणि आपल्या परिसरातलं असामाजिक तत्व तर कोणी नाही ना, काही उद्योग होत नाही ना, याचीही नोंद आपण घेतली पाहिजे. मंडळी, मी अगदी सुरुवातीला जसं म्हटलं तसं आज प्रत्येकाच्या भारतीयाच्या भावना उसळून आलेल्या आहे आणि ते स्वाभाविक आहे. असं उसळलं जावं, आनंद व्यक्त करावा जो सगळीकडे होतोय, प्रतिक्रिया देत आहे, ते झाल्यानंतर जबाबदारी ही आपली आहे हे मात्र आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. आणि म्हणून चुटकीभर किमत की सिंदूर ही खूप महत्वाची आहे आणि ती आपण आता जाणून दिलेली आहे. ते अनन्यसाधारण आहे, बहुमोल आहे, याचंही आपण महत्व जगाच्या लक्षात आणून दिलेलं आहे. पाकिस्तानच्या लक्षात येईल की नाही माहित नाही. ज्या प्रकारे पाकिस्तान आज व्यक्त होतोय सांगता येत नाही. 71लाच हे लक्षात यायला पाहिजे होतं, तर कारवाया थांबल्या असत्या. पण फाळणीपासून आणि फाळणीपूर्वीची जी पाकिस्तानची जी वृत्ती मानसिकता या देशात असणाऱ्यांची होती त्यात काहीही बदल झालेला नाही. <clears throat> त्यामुळे शस्त्राघाता शस्त्राचे उत्तर आणि जशास तसे याशिवाय पर्याय नाही. मॅक कट्ट्यावर आज इतकंच. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.